नमस्कार, आज आपण मायग्रेन किंवा डोकेदुखी या संबंधित काही मसाज किंवा प्राणायाम बघणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिले आपण दोन प्राणायाम पाहणार आहोत. तो सगळ्यात आपला पहिला प्राणायाम आहे ज्याचं नाव आहे अनुलोम विलोम प्राणायाम. यामध्ये आपलं पहिलं बोट आणि मधलं बोट आपण इथे ठेवणार आहोत. उजव्या नाकपुडीवर आपण उजवा अंगठा ठेवणार आहोत. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीतून सोडायचा आहे. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीतून सोडायचा आहे. ओके, याचे आपण पाच राऊंड करणार आहोत. Inhale left, exhale right, inhale right, exhale left, inhale right, exhale left, inhale right, exhale left, inhale left, exhale right, inhale right, exhale left, inhale right, sorry inhale left, exhale right, inhale right, exhale left, inhale left, exhale right, inhale right and exhale left. ठीक आहे, हे असे पाच राऊंड तुम्ही अनुलोम विलोम प्राणायाम डेली पाच ते दहा मिनिट करणार आहोत. सुरुवातीला पाच मिनिट करायचा आहे आणि हळूहळू आपण त्याची टायमिंग वाढवत दहा मिनिट करणार आहोत. अनुलोम विलोम प्राणायाम रिकामी पोटी करणार आहोत, खाऊन करायचा नाहीये आणि खाल्ल्यानंतर पण पंधरा वीस मिनिटांनी तुम्हाला जे पण खायचं आहे ते खाऊ शकतो. जर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री करणार असाल तर आपल्या जेवणामध्ये आणि प्राणायाममध्ये ॲटलिस्ट चार तासाचा गॅप हवा. ओके, यानंतर आपला दुसरा प्राणायाम आहे ज्याचं नाव आहे भ्रामरी प्राणायाम. याने झोप छान लागते, त्याचबरोबर डोकं पण शांत व्हायला मदत होते. आपलं जे फर्स्ट फिंगर आहे ते फोरहेडवर, नंतरची दोन बोटे आपल्या डोळ्यांवरती, आपली जी करंगळी आहे ती गालावरती आणि कान अशा तऱ्हेनं पॅक करणार आहोत जेणेकरून आपल्याला बाहेरचा आवाज नाही येणार. श्वास घेणार आहोत आणि दातांवर दात ठेवून आपण असा आवाज करणार आहोत. याचे पण आपण पाच सेट करूया. इनहेल, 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 हात रब करणार आहे. ओके, भ्रामरी प्राणायाम आपण कधीही करू शकतो. स्पेशली रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही केला तर तुमची झोपायची क्वालिटी वाढू शकते. ठीक आहे, यानंतर आपण काही मसाज पाहणार आहोत. फर्स्ट फिंगर आपले इथे एंडला ठेवणार आहोत आपल्या आयब्रोच्या आणि एकदम हळूहळू आपण सर्कल करणार आहोत. One two three four five, anti clockwise. One two three four five. आता आपण आयब्रोच्या सेंट स्टार्टिंगला करणार आहोत. One two three four five, anti clockwise. One two three four and five. Okay, आता इथे जिथे आपली शीर असते तिथे हळूहळू one two three four five, anti clockwise. One two three four and five. Okay, आता आपल्या एकदम सेंटरला वरती clockwise. One two three four, five. Anti clockwise. One, two, three, four, five. Okay. यानंतर जे आपली जे आपलं कान आहे तिथे आपल्याला क्लॉकवाईज डिरेक्शननी फिरवायचं आहे. परत दोन्ही बोटांनी तुम्ही पकडू शकता. One, two, three, four, five. Anti clockwise. One, two, three, four and five. आता आपण कानाला वरपासून ते खालीपर्यंत असं खाली ओढणार आहोत. One, two, three, one, two, three, one, two, three, one, two, three, last one, two, three. Okay, so हा क्विक व्हिडिओ होता. ज्यांचं डोकं भयानक दुखतं किंवा ज्यांना मायग्रेन आहे त्यांच्यासाठी तुम्ही हे नक्की ट्राय करा, तुम्हाला याचा नक्की परिणाम होईल. Thank you so much for watching आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.